नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, देशभरातील पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. सरकार लवकरच हा नवा नियम आणणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या कोणता नियम सरकार आणणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जानेवारी 25 मध्ये केंद्रातील मोदी सरकारकडून आठव्या वेतन आयोगाची घोषणा करण्यात आली. मोदी सरकारने 16 जानेवारी 2025 रोजी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. तेव्हापासूनच सगळीकडे आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान याच आठव्या वेतन आयोगातून देशभरातील पेन्शनधारकांसाठी एक मोठी भेट मिळणार असल्याची खात्रीलायक माहिती समोर आलेली आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर देशभरातील पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण आठव्या वेतन आयोगातून सरकारकडून एक नवीन नियम आणला जाणार आहे. म्हणून आज आपण याच संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आठव्या वेतन आयोगात काय निर्णय होणार आहे पहा. आठव्या वेतन आयोगात पेन्शनधारकांसाठी कम्युटेड पेन्शनच्या नियमामध्ये बदल केला जाणार आहे. खरे तर देशभरातील कर्मचारी संघटना गेल्या काही वर्षापासून सातत्याने अशी मागणी करत आहे की कम्युटेड पेन्शन पुनर्संचयित म्हणजे पुन्हा सुरू करण्याचा कालावधी हा 15 वर्षावरून 12 वर्ष केला गेला पाहिजे. दरम्यान सरकारी कर्मचारी संघटनेच्या या मागणीवर सरकारकडून सकारात्मक निर्णय होणे अपेक्षित आहे. नव्या वेतन आयोगात या संदर्भातील निर्णय घेतला जाऊ शकतो असे बोलले जात आहे. खरे तर नव्या वेतन आयोगाच्या समितीकडून पुढील वर्षी आपल्या शिफारशी सादर केल्या जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्रीय कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधित्व करणारी संघटना राष्ट्रीय परिषदेने केंद्र सरकारला त्यांच्या मागणीची माहिती दिली आहे. आठव्या वेतन आयोगात पेन्शन कम्युटेशनला स्थान दिले जाऊ शकते अशी अपेक्षा आहे त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. नक्कीच या संदर्भातील सकारात्मक निर्णय घेतला गेला तर याचा लाखो पेन्शनधारकांना थेट फायदा होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.